बसमध्ये घडलेला प्रकार पाहून सर्वांनाच धक्का बसलेला आहे. बसमध्ये हाफ तिकीटवाल्या ज्या त्या ज्या महिला होत्या त्यांच्यासोबत असं काय घडलं, त्यांनासुद्धा प्रचंड धक्का बसला आणि त्यानंतर हे प्रकरण जे आहे ते समोर आलेलं आहे आणि तुमच्यासोबत कधी ना कधी हे घडणारच आहे. मग नक्की या घटनेमध्ये काय घडलेलं आहे आज आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. बसमध्ये हाफ तिकीट घेऊन प्रवास करणाऱ्या महिलांबद्दल सांगताना समाजातील अनेक पैलू समजून घ्यावे लागतात. भारतात विशेषतः महाराष्ट्रात बस हा सर्वसामान्य लोकांच्या दैनंदिन प्रवासाचा मुख्य आधार आहे. यात मग विद्यार्थ्यांसाठी, वृद्धांसाठी तसेच महिलांसाठी शासन विविध सुविधा उपलब्ध करून देते. महिलांना अर्ध्या तिकिटाची सोय मिळाल्यामुळे त्यांच्या प्रवासाचा खर्च कमी होतो आणि त्यांच्या दैनंदिन आयुष्यातील अनेक अडचणी सुलभ होतात. परंतु याच हाफ तिकीट हाफ तिकिटावर प्रवास करणाऱ्या महिलांसोबत अतिशय धक्कादायक प्रकार घडलेला आहे आणि भविष्यात आणि महाराष्ट्रात अशा प्रकारचे जे प्र घटना आहेत त्या नक्कीच अनेक लोकांसोबत घडणार आहेत. मग असं या घटनेमध्ये काय घडलं ते पाहूयात. अनेक महिला रोज नोकरीसाठी किंवा शेतीकामासाठी, बाजारात जाण्यासाठी किंवा मुलांच्या शाळा कॉलेजच्या कामासाठी बसने प्रवास करतात. जर त्यांना पूर्ण तिकीट भरावे लागले असते तर त्यांच्या खर्चात मोठा भार पडला असता. आता हाफ तिकीट या सुविधांमुळे महिलांना आर्थिक मदत होते. काही वेळा ग्रामीण भागातील महिला दहा पंधरा किलोमीटर अंतर प्रवास करतात, तर छोट्या छोट्या रकमा वाचवल्यामुळे त्या बचत करू शकतात आणि त्या रकमेचा उपयोग घरगुती कामासाठी सुद्धा करू शकतात. परंतु बस स्थानकावर असंच काहीसा प्रकार घडलेला आहे. त्या महिला ज्या होत्या हाफ तिकीटने प्रवास करणाऱ्या होत्या त्या आणि कंडक्टरमध्ये तो प्रकार घडलेला आहे आणि भविष्यात महाराष्ट्रात हा प्रकार खूप वाढणार आहे आणि यामध्ये मग तुम्ही काय केलं पाहिजे ते सुद्धा व्हिडिओच्या पुढे तुम्ही नक्की पहा. या सुविधेमागे सामाजिक आणि आर्थिक दृष्टिकोन आहे. समाजातील महिला स्वावलंबी व्हाव्यात, त्यांना शिक्षण, नोकरी किंवा इतर क्षेत्रात पुढे जाण्यासाठी मदत व्हावी यासाठी शासनाने निर्णय घेतला होता की त्यांना हाफ तिकीट दिलं गेलं पाहिजे. यामुळे महिलांच्या प्रवासाला प्रोत्साहन मिळाले. एकीकडे पुरुषांच्या तुलनेत महिलांचे उत्पन्न कमी असते, तर दुसरीकडे घरगुती जबाबदाऱ्या जास्त असतात, म्हणून त्यांना दिलेली ही सवलत म्हणजे त्यांच्या कष्टांना दिलेली छोटे खाणी पण महत्त्वाचे बक्षीस आहे. काही वेळा या सुविधांचा गैरवापरही होतो. काही महिला वयस्कर असूनही विद्यार्थी असल्याचे सांगून किंवा चुकीची माहिती देऊन हाफ तिकीट घेण्याचा प्रयत्न करतात, पण अशा घटना अपवादात्मक असतात. बहुसंख्य महिला या सुविधेचा प्रामाणिकपणे उपयोग करून घेतात.
एकंदरीत पाहता बसमध्ये हाफ तिकीट घेऊन प्रवास करणाऱ्या महिला म्हणजे समाजाच्या प्रति प्रगतीचे प्रतीक आहे. त्या घराची जबाबदारी सांभाळत असताना स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी धडपडत असतात. परंतु याच महिलांना खूप मोठा धक्का बसला. मग काय घडलं होतं ते पहा. याच महिला आता बसने प्रवास करणार होत्या, परंतु कंडक्टर आणि त्यांच्यामध्ये प्रचंड बाचाबाची झाली आणि त्यानंतर त्या महिला ओरडू लागल्या. मग असं या घटनेत काय झालं होतं असा तुम्हाला प्रश्न पडेल. त्या सर्व हाफ तिकीटने प्रवास करणाऱ्या महिला होता. त्या कंडक्टरने सर्व महिलांना धक्काच दिलेला आहे आणि राज्यातील सर्व महिलांना सुद्धा धक्काच बसलेला आहे. या घटनेनंतर असं काय घडलं ते बघा. राज्यातील महिला वर्गाला खुश करण्यासाठी महाराष्ट्रातील महायुती सरकारने महिलांना एस टी प्रवासात पन्नास टक्के सवलत देण्याची घोषणा केली होती. सरकारच्या या निर्णयाचा फायदा आजही महाराष्ट्रातील करोडो महिला घेत आहेत. परंतु निम्म्या पैशात तिकीट मिळत असल्याने तासनतास महिला एस टी बसची आतुरतेने वाट बघत असतात. परंतु आता याच महिलांना सरकारने जोरदार धक्का दिलेला आहे आणि हाच तो निर्णय होता आणि त्यानंतर तो कंडक्टर आणि महिलांमध्ये बाचाबाची झाली, तेही याच निर्णयामुळे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाने महिलांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी एस टी तिकीट सवलतीत महत्त्वाचे बदल केलेले आहेत. एस टी महामंडळाने महिलांना व ज्येष्ठ नागरिकांना सवलतीचा लाभ घेण्यासाठी एक विशेष ओळखपत्र अनिवार्य केलेलं आहे. म्हणजे याच ओळखपत्रावरून इथं हे प्रकरण घडलेलं आहे. म्हणजे एक विशेष ओळखपत्र आणि तेच ओळखपत्र असेल तरच महिलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना एस टी तिकिटात सवलत मिळणार आहे. मार्च दोन हजार तेवीस पासून महिलांना एस टीच्या सर्व प्रकारच्या बसेसवर साधी, मिनी, निम आराम, शिवशाही आणि शिवशाही स्लीपर यामध्ये पन्नास टक्के सवलत दिली जात होती. आता ही सवलत अजूनही कायम आहे, परंतु त्याच्यासाठी यापूर्वी महिलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना आधार कार्ड दाखवणे गरजेचं होतं. आता आधार कार्ड नसेल तर पन्नास टक्के सवलतीचा लाभ मिळत नव्हता. आता मात्र एस टी महामंडळाने राज्य परिवहन मंडळाचे अधिकृत ओळखपत्र असणे अनिवार्य आहे. म्हणजे त्या मंडळाचे म्हणजे परिवहन मंडळाचंच त्या ज्येष्ठ नागरिकांना ते जे ओळखपत्र आहे ते असणं गरजेचं आहे. म्हणजे एक प्रकारचं कार्ड असेल आणि ते कार्ड असेल तरच पन्नास टक्के सवलत मिळेल. आणि याच कंडक्टरने या महिलांना ते ते कार्ड जे होतं ते दाखवा असं सांगितलं होतं. एस टी महामंडळाकडून हे ओळखपत्र दिले जाणार असून यासाठी महिलांना व ज्येष्ठ नागरिकांना लवकरात लवकर हे ओळखपत्र बनवावे लागणार आहे. जर तुमच्याकडे हे विशेष ओळखपत्र नसेल तर तुम्हाला एस टी प्रवासात पन्नास टक्के सवलतीचा लाभ मिळणार नाही. तुम्हाला प्रवासाचे संपूर्ण तिकिटाचे पैसे द्यावे लागतील.
आता हा घेतलेला हा निर्णय का घेतलेला आहे पहा. शासनाकडून सुरू करण्यात आलेल्या सवलतींचा लाभ योग्य व्यक्तींपर्यंत पोहोचवण्यासाठी एस टी महामंडळाने हा निर्णय घेतला असल्याचं बोललं जात आहे. सवलतींचा गैरवापर टाळण्यासाठी महामंडळाकडून अधिकृत ओळखपत्र जारी करण्यात येणार आहे. एस टी महामंडळाने घेतलेल्या या निर्णयामुळे सवलतीचा प्रवास योग्य आणि पात्र लाभार्थ्यांना मिळणार आहे. तसेच यामुळे योजना अधिक प्रभावी, पारदर्शक आणि व्यवस्थित राबवता येणार आहे असा विश्वास एस टी महामंडळाला वाटतोय. म्हणजे यापूर्वी तुम्ही बघितलं असेल की मार्च मार्च दोन हजार तेवीसपासून महिलांना एस टीच्या सर्व प्रकारच्या बसेसवर सुविधा होत्या, म्हणजेच की पन्नास टक्के सवलत होती. म्हणजे यामध्ये मग साधी बस आली, त्या त्यामध्ये मग मिनी आली, निम आराम, शिवशाही आणि शिवशाही स्लीपर, यामध्ये चक्क महिलांना पन्नास टक्के सवलत दिली जात होती. आता ही सवलत अजूनही कायम आहे, असं काही घाबरायची गरज नाही. परंतु त्यासाठी यापूर्वी महिलांना किंवा ज्येष्ठ नागरिकांना आधार कार्ड दाखवणं गरजेचं होतं. सर्व आधार कार्डवर चालत होतं, परंतु आधार कार्ड नसेल तर पन्नास टक्के सवलतीचा लाभ मिळत नव्हता. आता हे आधार कार्डसुद्धा बाजूला राहिलेलं आहे. तर चक्क एस टी महामंडळाने राज्य परिवहन मंडळाचे अधिकृत ओळखपत्र असणं गरजेचं आहे. मग तुम्हाला हे ओळखपत्र म्हणजे ते एखादे कार्ड टाईप असेल आणि ते तुम्हाला काढावंच लागणार आहे आणि मग ते ज्येष्ठांना, नागरिकांना दिलं जाणार आणि ओळखपत्र बनवावे त्यांना लागणारच आहे. जर तुमच्याकडे हे विशेष ओळखपत्र नसेल तर तुम्हाला एस टी प्रवासात पन्नास टक्के सवलतीचा लाभ मिळणार नाही. तुम्हाला प्रवासाचे संपूर्ण तिकिटाचे पैसे द्यावे लागतील जर तुमच्याकडे हे स्पेशल महामंडळाचं जर ओळखपत्र नसेल तर. आता हा निर्णय जो आहे योग्य आहे की नाही ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर कळवा. आणि यामुळे अक्षरशः बस स्थानकावर प्रचंड राडा होत आहे, प्रचंड बाचाबाची होत आहे. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.